नमस्कार मित्रांनो, तुम्ही पोलीस होण्यास इच्छुक असाल किंवा तुम्ही इयत्ता 10वी पास असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आली आहे. महाराष्ट्रात होमगार्ड भरती 9700 पदांसाठी इयत्ता 10वी पासवर भरती होणार असून या भरतीमध्ये कोणतीही लेखी परीक्षा नाही, तसेच भरतीसाठी फी नाही, अगदी मोफत तुम्ही ऑनलाईन Form भरू शकता. मग Form भरण्यासाठी कागदपत्रे कोणती लागणार, ऑनलाईन Form कसा भरायचा, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. जर या चॅनलवर तुम्ही प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, होमगार्ड भरतीसाठी प्रथम आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार ते पाहूया. आवश्यक कागदपत्रे: 1. रहिवासी पुरावा. रहिवासी पुरावामध्ये मित्रांनो तुम्हाला आधार कार्ड, मतदान ओळखपत्र ही दोन्ही कागदपत्रे आवश्यक आहेत. 2. 10वी पास प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक. 3. जन्म पुराव्यासाठी तुमच्याकडं SSC board प्रमाणपत्र असेल ते देखील चालेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला या तीनपैकी कोणतेही एक पुरावा म्हणून चालेल. 4. खाजगी नोकरी करत असल्यास तेथील मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. 5. 3 महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. आता नेमकी या होमगार्ड भरतीसाठी पात्रता कोणकोणती आहेत ते पाहूया. 1. कमीत कमी तुम्ही इयत्ता 10वी उत्तीर्ण असावे. 2. उमेदवाराचे वय 20 वर्ष पूर्ण असावे, म्हणजे 19 वर्ष त्या व्यक्तीला होमगार्ड होता होणार नाही, त्यामुळं त्या उमेदवाराचे वय 20 वर्ष पूर्ण असायला पाहिजे. कमीत कमी तो 50 वर्षाच्या आत असावा. 3. उमेदवार पुरुष असेल तर उंची 162 सेंटीमीटर व उमेदवार स्त्री असेल तर उंची 150 सेंटीमीटर असावी. 4. उमेदवार पुरुष छाती न फुगवता किमान 76 सेंटीमीटर व उमेदवाराने कमीत कमी 5 सेंटीमीटर छाती फुगवणे आवश्यक आहे. महिलांना छाती फुगवणे हा प्रकार नाही. ही पात्रता तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ही पात्रता असेल तर आता आपण ऑनलाईन Form कसा भरायचा ते पाहूया.
नमस्कार मित्रांनो, होमगार्ड नोंदणी 2024 जाहिरात पडली असून यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पाहणार आहोत.
तुम्हाला या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ही लिंक ओपन करू शकता. मित्रांनो, ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता होमगार्ड नोंदणी 2024 जाहिरात, ही जाहिरात तुम्हाला नीट काळजीपूर्वक पाहायची आहे. प्रत्येक जिल्हा वाईज ही जाहिरात दिलेली आहे. एका बाजूला जिल्हा दिलेला आहे, दुसऱ्या बाजूला अर्ज भरण्याचा कालावधी आहे. त्याचबरोबर जिल्ह्याने अर्ज भरण्यासाठी आवश्यक माहिती तुम्हाला माहिती पुस्तिका देखील त्यांनी दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची ही माहिती पुस्तिका वेगवेगळी असणार आहे. मित्रांनो, इथं सूचना अशी आहे की तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्याच जिल्ह्यासाठी होमगार्डसाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. दुसऱ्या जिल्ह्यासाठी तुम्ही नोंदणी करायची नाही मित्रांनो. त्यामुळं अर्ज भरत असताना जर समजा तसं केलं तर तुमचा अर्ज हा अपात्र केला जाईल. त्यामुळं अर्ज भरत असताना तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्याच जिल्ह्यासाठी तुम्ही होमगार्ड नोंदणी करणं गरजेचं आहे. तर ही माहिती कळाल्यानंतर मित्रांनो इथं वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर इथं HGS enrolment हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत एक नवीन वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल. परत इथं HSC नाव नोंदणी म्हणलेलं आहे बघा, HGC नाव नोंदणी किंवा नाव नोंदणी शेड्यूल, नाव नोंदणीचा निकाल, ऑनलाईन नाव नोंदणी Form, ऑनलाईन नाव नोंदणी Form या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर
क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल की जिथं तुम्ही होमगार्डसाठी भरतीसाठी अप्लाय करू शकता. आता इथं सर्व माहिती तुमची भरायची आहे. तुम्हाला माहिती काय काय भरायची आहे, तर ज्या जिल्ह्यातून तुम्ही भरत आहात तो जिल्हा तुम्हाला प्रथमतः इथून निवडायचा आहे. आता मित्रांनो, मी मगाशीच सांगितलं की तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता तोच जिल्हा तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि त्या जिल्ह्यातून तुम्हाला ही होमगार्ड भरतीसाठी माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर जिल्हा टाकून झाल्यानंतर तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका तुम्हाला इथं टाकायचा आहे. तालुका टाकून झाल्यानंतर तुम्ही तुमच्याजवळ जे काही पोलीस स्टेशन लागतं, मेन पोलीस स्टेशन तालुक्याचं असेल ते तालुक्याचं पोलीस स्टेशन तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्याच्यानंतर निवडून झाल्यानंतर इथं म्हणलेलं आहे बघा, मुसलमानी समुदाय उपपथक निवडताना आपला निवासी पत्ता जिल्ह्यात आहे, ज्या जिल्ह्यात अर्ज व संपूर्ण नजीकचे स्थानिक उपपथक निवडावे. तसेच निवासी अधिकारी जी निवड करताना आपली निवड करणे आवश्यक आहे. अन्य जिल्हा तथा तालुक्यातील उपपथक निवडक निवड अर्ज अपात्र ठरतील. म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्याच जिल्ह्यासाठी तुम्ही होमगार्ड भरतीसाठी अर्ज करणे गरजेचं आहे. जर तसं केलं नाही तर तुमचा अर्ज हा अपात्र केला जाईल. त्यानंतर जिल्हा, तालुका आणि पोलीस चौकी टाकून झाल्यानंतर इथं तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. मित्रांनो, इथं पूर्ण नाव टाकत असताना प्रथम तुमचं आडनाव, त्यानंतर तुमचं नाव आणि मग वडिलांचं नाव. आता ही माहिती तुम्हाला तुमच्या प्रमाणपत्र, दहावीचं जे प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्रावर जसं नाव आहे तसंच तुम्हाला इथं टाकायचं आहे. इथं नाव टाकत असताना इंग्लिशमध्ये तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही जेंडर असेल, मेल फिमेल असेल ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुढं तुमचं जे काही एज्युकेशन झालं असेल, दहावी असेल, 12वी पास झालं असेल किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन, तुमचं जे काही एज्युकेशन झालं असेल ते एज्युकेशन तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे. जो काही तुमचा ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा तुम्ही व्यवसाय जर काही करत असाल तर व्यवसाय तुम्हाला इथनं निवडायचा आहे. जो काही तुमचा व्यवसाय असेल, म्हणजे श्रम करणारे असेल किंवा शेतकरी असेल, स्वतःचा व्यवसाय असेल, गृहिणी असेल, तुम्ही डॉक्टर असेल, जो काही व्यवसाय असेल, आता इथं आपण स्वतःचा व्यवसाय करत आहे असं दाखवत आहे. त्याच्यानंतर तुमचा मेल ID तुम्हाला इथं टाकायचा आहे. मेल ID टाकून झाल्यानंतर मित्रांनो पुढं तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. मेल ID टाकून झाल्यानंतर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट, जर समजा तुम्ही तांत्रिक अर्हता, म्हणजे तांत्रिक अर्हता म्हणजे काय थोडक्यात, किंवा तुमच्याकडं मोबाईल टेक्निशियनचा कुठला कोर्स पूर्ण केला असेल किंवा ITIमधला कोणताही कोर्स तुम्ही जर पूर्ण केलेला असेल तर ती तांत्रिक अर्हता तुम्हाला इथं विचारलेलं आहे. जर केला असेल तर तुम्ही इथं 1 2 3 काय केला असेल तो तुम्ही इथं टाकू शकता. नसेल केला तर तुम्हाला इथं नील निवडायचं आहे. त्याच्यानंतर परत इथं तुमची जन्मतारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर पुढं तुमची जी काही उंची असेल ती उंची तुम्हाला टाकायची आहे. आणि मग त्याच्यानंतर यापूर्वी तुम्ही होमगार्डमध्ये कधी प्रयत्न केला होता किंवा होमगार्डमध्ये होता का, असेल तर येस निवडायचं आहे, अन्यथा नो निवडायचं आहे. आता सगळेजण नोच निवडणार आहेत त्यामुळे नो असं. त्यानंतर ही सर्व माहिती चेक करायची आहे. चेक करून झाल्यानंतर माहिती भरलेली व्यवस्थित आहे का पाहायची आहे. पाहून झाल्यानंतर सेव्ह या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची माहिती यशस्वीरित्या जतन केलेली असं तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. आता त्यानंतर त्या फॉर्मची प्रिंट कशी काढायची ते आता आपण पाहूया. परत मित्रांनो तुम्हाला इथं HGCS enrolment हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं नोंदणी Form प्रिंट करा. आता इंग्लिशमध्ये पण तुम्हाला दाखवतो. तर इथं नोंदणी form print, print registration form हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा इथं नोंदणी Form प्रिंट काढण्यासाठी तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, जन्मतारीख टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. आणि सबमिट केल्यानंतर तुमचा नोंदणी Form ओपन होईल. या नोंदणी फॉर्मची मित्रांनो तुम्हाला प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर त्या फॉर्मवर जी काही माहिती राहिली असेल ती माहिती, जसे की तुमचा फोटो असेल, जी काही माहिती विचारली ती माहिती तुम्हाला तिथं टाकायची आहे आणि तुम्हाला तुमच्या भरतीच्या ठिकाणी तुम्हाला हा Form घेऊन जायचा आहे. मित्रांनो, जिथं तुमची भरती होणार आहे किंवा तुमची शारीरिक परीक्षा होणार आहे, शारीरिक परीक्षा त्या ठिकाणी तुम्हाला हा Form घेऊन जायचं आहे. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनात काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.